Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मोराड गावात मानवतेला काळीमा फासणारी धक्कादायक व संतापजनक घटना उघडकीस आली आहे. चौथी मुलगी जन्माला आली म्हणून रागाच्या भरात जन्मदात्या पित्यानेच तीन दिवसाच्या चिमुकल्या मुलीच्या डोक्यात लाकडी पाट मारून तिची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. मोराड येथील रहिवासी कृष्णा लालचंद राठोड वयवर्ष सव्वीस याने मुलगा होईल या अपेक्षेने चौथं अपत्य जन्माला आल्यानंतर संतापाच्या भरात हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. तीन मुलींनंतरही चौथी मुलगीच जन्माला आल्याने आरोपी पित्याने निर्दयीपणे बाळाच्या डोक्यात लाकडी पाट मारून तिचा जीव घेतला. या प्रकरणी पहूर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कृष्णा राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे मोराड गावात यापूर्वीही नकोशी असलेल्या मुलीच्या हत्येचा प्रकार उघडकीस आला होता. आता पुन्हा अशाच प्रकारच्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नकोशी मुलगी म्हणून जन्मदात्या पित्यानेच केलेल्या या निर्घृण हत्येमुळे समाजमन सुन्न झाले असून स्त्री भ्रूण व बालिकांविरोधातील मानसिकतेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकाराचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठोरे हे करत आहेत.
जामनेर तालुक्याचा मोराडा गावातला एका तीन दिवसाचा मुली अ, सुरुवातीला जखमा झाल्या म्हणून अ, पाहूर पी एच सीमध्ये आणलं होतं. त्याच्यानंतर पाहूर पी एच सीमधून जळगाव सिव्हिल हॉस्पिटलला तेरा नोव्हेंबर दिवशी आणलं होतं. चौदा नोव्हेंबरच्या दिवशी ते मुलींच्या डेथ घोषित करण्यात आलं होतं आणि त्याच्यानुसार जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालं. इन्फॉर्मेशन अनुसार आम्ही ॲक्सिडेंटल डेथ नोंदणी केलं होतं. ॲक्सिडेंटल डेथ नोंद झाल्यानंतर त्याचे पोस्टमॉर्टम करून घेतलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये hit by hard blunt object on the head असं आलेलं आहे. डोक्यावरती एक ब्लंट ऑब्जेक्टनं मारहाण केलं अशा त्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले होते. मग रिपोर्ट अनुसार आम्ही पुढील तपासादरम्यान त्यांच्या घरच्या लोकांना विचारपूस केलं होतं. घरच्या लोकांचं एका मतानं सर्वांचं म्हणणं आहे की त्याचा अंघोळ करत असताना ती खाली पडलं, मग नंतर असे जखमा झाल्या म्हणून त्यांचं सर्वांचं एकमत होतं. मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांना परत क्वेरी वगैरे केले होते की अशा होऊ शकतं का म्हणून. डॉक्टरांनी ठामपणे त्यांनी पूर्ण दिलं की त्यांना हिट हिटच झालेलं आहे, अशा खाली पडून जखमा नाही झाल्या. मग त्याच्या त्याच्यानंतर आम्ही सर्व सखोल चौकशी केलं. तिचं वडील आहे की ते तीन दिवसाचा मुलींचं वडील आहेत कृष्णा लालचंद राठोड, त्यांना परवा आम्ही चौकशी करत असताना त्यांनी कबुली दिलं की त्यांनीच एका वस्तू घेऊन त्यांच्या डोक्यात मारणं मारहाण केलं. मग ते नेमकं कशाने काय त्याचा उद्देश काय आहे, त्याचा स्वतःच्या मुलींचं मारायचा काय उद्देश आहे असा विचारपूस करत असताना त्यांनी कबुली दिलं की त्यांना ह्याच्यापूर्वी पाच वर्षापूर्वी यांना लग्न झालं होते.
आणि तीन मुली झाल्या होत्या आणि चौथ्यांदा देखील त्यांना मुली झालं. हे रागभरातून त्यांना मिळून त्या मुलींना तीन दिवसाच्या मुलींना त्यांनी मारहाण केलं आणि त्याच्यामधून त्यांचा मृत्यू झाला म्हणून कबुली दिलं. त्याच्यानुसार आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे आणि जे आरोपींना आम्ही अटक करण्यात आलं.
सर, या घटनेनंतर कुटुंबातलं कोणीही फिर्यादी द्यायला तयार नव्हतं आरोपी विरुद्ध. स्वतः पोलिसांनी फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
खरं आहे, म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या सर्व लोकांना आम्ही जेव्हा ईडीचा तपास चालू होता त्यावेळी आम्ही विचारपूस करत असताना कोणी असे सांगत नव्हते. त्यांनी सर्वांनी एका मताने सांगत होते की अंघोळ करत असताना खाली पडलं आणि नंतर त्यांनी कोणी घरच्या लोकांनी ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, म्हणून आम्ही पोलिसांनीच फिर्यादी बनवून त्याच्यामध्ये मर्डरचे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपींना अटक करण्यात आलं.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.